नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे सोमवार. तर ज्याची माझी आजी आतुरतेने वाट बघते, सोमवार कधी येईल, सोमवार कधी येईल. आम्ही आल्यापासून तिचे दिवस मोजते आणि <laughs> तर आता आम्ही आजीकडे निघालो आहे, म्हणजेच माझ्या मम्मीच्या आईकडे. आणि इथे मम्मी आहे, मम्मी आणि इथे पप्पा आहेत. पप्पा आम्हाला सोडायला येणार आहेत कारण मम्मीला चालता येत नाही. सो मम्मीला STने जाणार आहे आम्ही, तर मम्मीला हेल्प करणार थोडीशी. आणि इथे गाऊ आहे, तर आम्हाला इथून बाभुळवाडा फाट्यावरती जायचं आहे. तिथे माझे मामा आहेत ज्यांच्याकडे मी आता चालले, त्यांचे मित्र इकडूनच जातात त्या जॉबला, तर ते आम्हाला घेऊन जातील, डायरेक्ट आजीच्या घरी सोडतील. सो त्यामुळे जास्त काही नाही, 2-3च बॅग्स आहेत आणि भाजी आहे, कोथिंबीर, मेथी आणि आळूची पानं चालवली आहेत मामीसाठी आणि आजीसाठी. म्हणजे माझी मोठी मामी आहे तर ती हडपसरला राहते आणि त्यांचा आज वाढदिवस आहे, तर आम्ही आज तिकडे जाणार आहे संध्याकाळी. तर आता सकाळी सकाळी आजीकडे जाणार आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता मस्त असा सूर्य उगवलेला आहे आणि आभाळ आहे वरती आलेलं. इथे भावाचं घर आहे माझ्या आणि इथे गाऊ मस्त, तिला जावं नाही वाटत आहे ना, तिला विधीबरोबर खेळायचं असतं. आणि इकडे रस्ता आहे हा मेन रोड आणि इकडनं ST येते. तर इकडे कळस आहे, कळसगाव, तिकडनं अशी ST इकडे येते आणि इकडून अळकुटीला जाते इकडे. तर रस्ता एकदम क्लिअर आणि एकदम छान केला आहे. रस्त्याचं काम मागच्या वेळेला आले तेव्हा झालेलं नव्हतं, ह्या वेळेला आले तेव्हा रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता निघालेलो आहोत आजीकडे आणि ST मध्ये बसलेलो आहे. ST फुल मोकळी आहे, आमच्या तिकडनं येते तर. आणि खरंच खूप छान वाटतं, खूप दिवसांनी आजीला भेटायचंय. आणि माझ्या मम्मीची आई असते आहे आजी म्हणजे माझी, तर माझ्या फुलांची पंजी आहे. आणि खरंच मी खूप एक्सायटेड आहे आजीला भेटायला. आणि STने चाललो आता, बाभुळवाडा फाट्यावर उतरणार आहे आम्ही. जाऊ आणि मम्मी पुढे बसलेत, राघव काही राहत नाहीये त्यांच्याजवळ, सो त्याला मी माझ्याकडे घेऊन बसते.
तर हे होते तिकोने काका, ज्यांच्या गाडीमध्ये आम्ही बाभुळवाडा फाट्यावरून आजीकडे आलो होतो. आणि ते माझे मामा आहेत, मोठे मामा, तर त्यांचे चांगले फ्रेंड होते. सो ते आम्हाला त्यांच्या घरी सोडणार होते आणि एकदम घरपोच सोडलं त्यांनी आम्हाला आणि खूप छान वाटलं. म्हणजे एकदम त्रासच झाला नाही, प्रवास केल्यासारखं वाटलंच नाही काही आम्हाला. आणि इथे त्यानंतर रांजणगावचा गणपती आहे, तुम्ही पाहू शकता. तर तिकडनंच जाणार होती त्यांची कार. आणि इथे मंदिराचं बाहेरनंच आम्ही दर्शन घेतलं रांजणगावच्या. आणि जाता जाताच काकांना गॅस भरायचा होता गाडीमध्ये, सो मी उतरले होते, मम्मी नाही उतरली. आणि अशा प्रकारे गॅस भरला जातो गाडीमध्ये, तुम्ही पाहू शकता. इथे हे पेट्रोल पंप नाही तर गॅस पंपच होता.
नमस्कार मंडळी, तर आम्ही इथे आता तळेगाव ढमढेरेमध्ये पोहोचलोय आणि इथे बाजार चालू आहे. तर आज सोमवारचा बाजार आहे आणि तिकोणे काकांना मेथी घ्यायची होती, सो ते उतरलेत आता मेथी घ्यायला. आणि आम्ही आता एक
आणि आजीकडे जाता जाता मम्मीला मम्मीच्या मामाच्या मुलीचं घर दिसलं. सो आम्ही तिथे थांबलो होतो आणि त्यांच्याकडे खरंच खूप छान वाटलं आम्हाला गेल्यावर. तर त्यांनी राघवसाठी दूध देखील दिलं होतं, घरचं दूध असतं एकदम किटलीतलं ओतून दिलेलं.
मावशीचं वय झालं आता.
हा ना.
हा.
येतंय का नाही?
मावशी काम करून करूनच म्हातारी झाली.
हा.
विचारा ना त्यांना, त्यांच्या मागण्या काय आहेत?
नाही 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 नाही.
अगं आईला भेटायला चालले बाई, आजारी होती ना. हा.
किती म्हटले फसलाच थांबा ना.
आणि हे अण्णाचे मित्र आहेत तिकडचे.
अच्छा, बरं आहे.
हा मग म्हटलं हे यायचे होते ना, मग आलो यांच्या गाडीत.
मी ह्यांनाच म्हणलं होतं आपण एका रविवारी जाऊ म्हटलं.
त्यांना पण जायचंय लगेच, घाई आहे त्यांना. आम्ही असं रस्त्यावरती घर आहे म्हटले.
बहुतेक म्हणलं आजारीच असं आत्या का तर हे असं ह्यांनाच म्हणलं होतं, पण आता हे एक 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 काय ना काय चालू आहे.
ते शोभा मामी ते येऊन गेले, बाकीचे यायचे
मुलं कुठे आहेत?
मध्ये आहेत ना,
होते भेटायला.
अच्छा,
मध्ये आली होती आता का जाता जाता.
पण पटकन चहा कर, 5 मिनिटात जायचंय आम्हाला.
पिशवी भरून घे फुलांची. बघ किती छान फुलं आहेत, फ्लावर बघ.
आई, गोळा कर, गोळा कर.
गाऊ घे ना गाऊ. आणि इथे आम्ही मावशीकडे आलोय, रोहिणी मावशीकडे. तर त्यांच्याकडे मोगऱ्याचे आणि प्राजक्ताचे खूप सारी फुलं आहेत. अच्छा, चॉकलेट आणायला चाललेत. दूध आहे का ग मावशी? आम्हाला ते बाटली भरून असेल जास्त तर आहे.
काय आहे थांबा, अजून किटली नाही गेली. एक काम करा, एक किटली काढा.
आणि मावशीच्या घरामागे नुसता ऊस आहे इथे, तर फुलाची झाडं पण आहेत, कोंबड्या पण आहेत इथे. दीदीने काय दिलं?
ते कपूर नाही आणलं का?
हा, चॉकलेट दिलं.
ए दूध प्यायचं का?
काय काय दिलं दीदीने दाखव. अरे बापरे, कॅडबरी पण.
ए दूध प्यायचं का?
हा.
दूध दूध का बरं दूध प्यायला पाहिजे.
नाही पीत दूध.
आणि यानंतर आम्ही फायनली आजीकडे पोहोचलो होतो घरी.
ते बघ, गावला ओळखतात सगळे, राघवला गावला. बरं आहे ना? काय म्हणताय? मुलं कुठे आहेत?
गेले की शाळेला.
अच्छा, अरे बापरे.
शाळेला आता 3 वाजता येतात.
काय गाऊ नाही म्हणायचंच नाही.
राघव राघव राघव, तू ओळखला का?
हा
बघितला नाही ना?
हा, बरं आहे तू बरी आहे का?
हा, बरी आहे बाबा.
जाऊ आजीच्या पाया पड, चप्पल काढून पड,
त्या आजीच्या पणजीच्या पाया पड, आजीच्या नाही.
चप्पल काढून पाया पड आजीच्या. बरं आहे ना?
हा, बरं आहे.
कधी आले इकडं गावावरून?
मी आले की पाया 10-12 दिवस झाले.
अच्छा.
ते बरोबर गेलाय त्यांच्याकडे. किटल्या भरल्या होत्या नुकत्याच. हा हा.
अरे वा, मस्त घर आहे आजीचं.
या आजीच्या तिथं काहीतरी लावावं लागेल, नाही तर आम्ही देवपूजा करायला जाऊ सारखं.
नाही अजून लगेच नाही जाणार.
त्या देवपूजा बिजा सगळं झाली माझी. सगळं आवरलं आम्ही.
आणि माझ्या आजीने आमच्यासाठी केल्या होत्या रव्याच्या वड्या आणि सोबतच अजून कापण्या देखील केल्या होत्या आणि खरंच खूप सॉफ्ट झाल्या होत्या. तुम्ही पाहू शकता एकदम हाताने मोडत होत्या. आणि गाऊला रव्याची वडी आधी खूप आवडायची, परंतु आता कंटाळा करते गोड खाण्याचा वगैरे.
मागं गेलो होतं आम्ही, आलतो आम्हाला लई लई जाड जाड रवा, बारीक रवा नव्हता, रवा लई लाल आणि जाड.
छान झाली ना वडी? हा बघ, हा हा काय ले चालला घेऊन खायला. पण जे आजीने तुझ्यासाठी बनवून ठेवलंय सगळं.
अजून त्या बाजूला केले
काय ग आजी, एवढं वय झालंय तुझं तरी तू काय बनव, हे बनव, ते बनव.
एवढ्या कापण्या करून बाजूला केली आता त्या डब्यात.
हा ना.
आणि यानंतर आजीकडे स्वयंपाकाला आणि कपडे वगैरे वॉश करण्यासाठी आणि फरशी वगैरे क्लीन करण्यासाठी बाई आल्या होत्या. सो आम्ही त्यासाठी मुलांना घेऊन बाहेर थांबले होते मी, सो कारण जेणेकरून मध्ये मध्ये येत नाहीत त्यामुळे. तर इथे राघव आणि गाऊ मस्त मधल्या पोर्चमध्ये खेळत होते.
मजा येते इथं खेळायला.
आणि यानंतर आम्हाला हडपसरला जायचं होतं, परंतु नेमकं हडपसरला जाण्याच्या टायमिंगला पाऊस चालू झाला आणि राघव झोपलेलाच होता. सो आम्ही बाकीचं आवरून घेतलं.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आलेलो आहोत मामाच्या घरी आणि भरपूर पाऊस चालू झालाय बाहेर आणि तिकडे डोंगरावर ऊन पडलंय आणि इथे राघव झोपलाय. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता आजीकडे होतो आणि आजीकडे आता भरपूर झोप वगैरे काढली. आजीला थोडंसं घर आवरू लागले कारण माझ्या आजीचं वय आता जवळजवळ 80 वर्ष आहे. 80 वर्षाची आजी आहे माझी. तर आवरू लागले थोडंसं आजीला घर. आजीला कामाला बाई आहेत आजीकडे दोन, स्वयंपाकाला वगैरे आणि सोबतच कपड्याला वगैरे पण बाई आहे, परंतु तरीही घरामध्ये भरपूर सारं म्हणजे तिला होत नाही आता एवढं. सो थोडीशी हेल्प म्हणून किचन थोडंसं <laughs> करून गेले व्यवस्थित. तर आता उद्या परवा आहे मी इथे 2-3 दिवस, तर आजीला मदत करेल. तर आता आम्ही चाललोय माझ्या छोट्या मामीच्या वाढदिवसासाठी हडपसरला. तर आता मी उरुळी कांचनला आली आहे आणि आता निघणार आहे. आमचे मामा आहेत मोठे मामा, तर ते सोडणार आहेत आम्हाला. आजी, मी, मम्मी, गाऊ आम्ही सगळेच निघालोय.
आणि हे आहेत माझे मोठे मामा, तर ते आम्हाला सोडणार होते मामींच्या घरी. तर सगळेजण इथे मस्त आरामात बसले होते. आणि त्यानंतर पुढे पाहू शकता तुम्ही केवढं आभाळ आलं होतं आणि असं वाटलं की कुठेतरी ढगफुटी नक्की होणार आहे.
कुठं पडेल आता हा पाऊस?
हे काय कुठे पडल ढगफुटी सारखं.
ढगफुटीच होईल एवढा पावसाने, आहे ना?
राघव.
बघतोय लगेच.
रागिनी झोपली.
डॉक्टर आले, डॉक्टर.
डॉक्टर आले, डॉक्टर.
डॉक्टर मॅडम आल्या.
तिला मी पहिलं म्हणायला चालू केलं.
मामी आजी इकडे. चला गो. चप्पल बाहेरच काढायची ना? काय रे, मामी आजी नाही ते देशात? अगं बाई, याला भरपूर सापडलंय. इकडं इकडं राघव.
हा, एका पायाने.
बॅग आणली का आपण? खरं मोठी ती गाडीत ठेवली. लाल प्राजूने सगळं आणलंय.
तर काय करणार बारीक मावशी आहे. चला बूट घेऊ.
चप्पल घाला.
या बूट या.
नको बाळा आता.
कोणची पोरं लागत नाही असं नाही.
घ्यायचं. घालाय.
आजोबा गेले.
आजोबा गेले.
गेले.
चला आजोबा इकडे आहेत, ये. बाय बाय करा आजोबांना. ये आजोबांना बाय बाय कर. काय ओपन करून दे.
हे पण घे, हे घे.
<laughs>
ह्यात काय आहे बघ.
काय हो गा, ओपन कर बरं तुझ्या हाताने.
ह्यात काय आहे बघ.
त्याला दे, बस खाली. ते डायपर आहेत ना, <laughs> ते खेळायचं नाहीये.
ते डायपर कशाला बघतोय तेव्हा?
हा, त्याची खुशी बघ आता.
मावशीने मग सगळ्यांची हौस केली.
चमचा आता चमचा केक.
हा ना, सेम आहे त्याची पण.
मावशीने सगळ्या पोरांची हौस केली.
काय रे खुश.
हसतोय बघ ना हळूच.
ते बॉक्स पण दे.
घ्या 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 घ्या. परत बॉक्स मध्ये ठेवून द्या.
खाली चालवा, खाली.
ठेव.
आता काय नाही लागणार आता खुश.
खाली चालवा, खाली. खाली चालवा बाळा. इकडं चालव, इकडं खाली.
तर तिथं चालत.
फरशीवर.
एन्जॉय करू दे नवीन वस्तू आणलेली.
बघतोय, चेक करतोय आधी बॉक्स डेट बीट बघत असेल.
त्यात ठेवता येते. आणि यानंतर मी मामींसोबत गेले होते पिठाच्या गिरणीमध्ये. तर अशा प्रकारे पुण्यामध्ये गिरणी असते, तुम्ही पाहू शकता. तर दळण वगैरे दळायला टाकलं आणि त्यानंतर भाजीला गेलो. तर भाजी घ्यायची होती मामींला, बटाटे वगैरे. सो खूप दिवसांनी अशा प्रकारे भाजी वगैरे घेतली जात होती, कारण आम्ही पुण्याला राहत होतो तेव्हा असं नेहमीच व्हायचं की भाजी वगैरे घ्यायला जायचो. तर आज मामींबरोबर ती गेल्यावरती जुन्या आठवणी जाग्या झाल्या. सो खूप छान वाटतं ॲक्च्युली. परंतु आता गावी तर मुबलक भेटते भाजी, पाहिजे ती भाजी भेटते. सो त्यामुळे एवढं काही वाटत नाही भाजी घ्यायचं.
आणि यानंतर आला होता राघवचा मामा, म्हणजे माझ्या मामांचा मुलगा. तर तो बंड गार्डनला जातो ऑफिसला आणि तो बँकेमध्ये जॉब करतो HDFCमध्ये. यानंतर मामींनी आमच्यासाठी मस्त जेवण बनवलं होतं. त्यामध्ये बटाट्याची भाजी, चपाती आणि श्रीखंड होतं. पुरी बनवणार होते, परंतु आम्हीच म्हटलं की तेलकट नको. सो इथे मस्त डाळ भात देखील बनवला होता.
नमस्कार मंडळी, तर मी आता जस्ट गावावरून आलो आम्ही आणि ह्या माझ्या छोट्या मामी आहेत. तर आज त्यांचा वाढदिवस होता, सो आम्ही आजीकडे आलो होतो. आजीकडनं हडपसरला आलो. तर आम्ही औक्षण करणार आहे आता आणि केक कटिंग देखील करणार आहे. तर काय तुला पण करायचा?
ए मामा बघ मामा. मामा.
चॉकलेटचा पुडा कुठे आहे? तुमच्यासाठी खास.
दुबईचे चॉकलेट.
हा, तू पण घे ना.
हा हो, तुझं झालं का?
Happy birthday to you. Happy birthday. Cake चारवाळ्या. ते नको चारवाय, ते नाही चांगलं लागत बाळू.
तेच खायचं असतं तिला.
ते आवडतो होय. त्यात काय असतं काय?
ते हे असतं ना. नमस्कार मंडळी, तर आताच आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. जेवणही आम्ही आधीच केलं आणि आता उद्यापर्यंत आम्ही इथेच आहे मामीकडे. तर आता बघू इकडे उद्याचं काही प्लॅन झालेलं नाही, उद्या काय करायचं आहे. तर आज खूप मजा आली पण खरं तर, आणि मामाच्या मुलीबरोबर गप्पा वगैरे झाल्या. राघव ये इकडे ये. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला, कॉमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.